मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नाशिक जिल्ह्यामध्ये मंदिरं फोडून चोरी करणारी टोळी गजाआड करण्यात आली आहे. 3 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. मंदिर चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणण्यात आलेत. 66 किलो वजनाच्या पितळी वस्तू आणि 1238 ग्रॅम चांदीच्या वस्तू हस्तगत करण्यात आल्यात. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं ही धडक कारवाई केली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यामधील नाव उघड मालाविरुद्धच्या गुन्ह्याचा आढावा घेऊन जिल्हा अभिलेखावरील गुन्हेगारांचे सध्याचे ठाव ठिकाणाबाबत माहिती घेण्यास पोलीस पथकांना सूचना दिल्या होत्या आणि त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांचं पथक जिल्ह्यामधील नावघड मंदिर चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत होते. नाशिक जिल्ह्यामध्ये गतवर्षी आणि चालू वर्षात सिन्नर, लासलगाव, निफाड, वाढीव हे पोलीस ठाणे हद्दीमध्ये मंदिर चोरीचे गुन्हे घडलेले होते. सदर मंदिर चोरीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी हे CCTV कॅमेऱ्याचे लक्ष केंद्रित करून मंदिरामधील चांदी आणि पितळी धातूच्या किमती वस्तू चोरी करत असे. चोरी केल्यानंतर त्याचे घटनास्थळावरती कोणताही पुरावा ते ठेवत नव्हते. मंदिर चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं घटनास्थळावरती मिळून आलेल्या तांत्रिक बाबींचे अचूक विश्लेषण करून मिळवलेल्या माहितीच्या आधारे सदर गुन्हे हे संगमनेर तालुक्यातील सराईत गुन्हेगारांनी केले असल्याची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली. त्यावरनं त्या पथकानं चाकण MIDC जिल्हा पुणे आणि टिटवाळा कल्याण जिल्हा ठाणे या ठिकाणावरनं 3 आरोपींना ताब्यात घेतलंय.
ते जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या 8-10 दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. LCBचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये 3 आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी 5 गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या 7 गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोप
तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत हे गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे 2 साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 1 मे ते 31 मेपर्यंत NDPSच्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे. साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः 8,49,000 एवढा किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा, अल्पाझोन टॅबलेट्स आहेत, ज्याला आपण कुत्ता गोली म्हणतो, कोडीन फॉस्फेट आहे, भांग आहे आणि गांजाचं सेवन करताना काही लोकांना त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. हा सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष न फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा NDPSचा गुन्हा किंवा NDPS संदर्भात कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही घटक हा जर इन्व्हॉल्व असेल या बाबतीमध्ये सुद्धा सक्त कारवाई संबंधितावर करण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील NDPSचं ड्रग्ज हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांनी पुढे पोलीस विभाग स्वतः करत असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, या संदर्भातले सोर्स असतील, या संदर्भातले इन्फॉर्मर असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे, समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे, ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञाबद्ध आहोत.
सर, आपण
प्रत्येक केस केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ही चौकशी करत असतो की हे चालू ठेवताना कुणाची इन्व्हॉल्वमेंट होती का, याच्यामध्ये कुणाचे पोलिसांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता का, आणि त्याच्यामध्ये कुठलाही पुराव्यानिशी निष्पन्न झालं तर निश्चितपणे या बाबतीमध्ये कारवाई केली जाणार आहे.
सुरेश इंगळे, c 24 taas, Sinnar. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.